आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. मिरजेत नामांकित सराफाच्या कामगारावर विनापरवाना पिस्तूलसह दोन जिवंत काडतूस बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मिरजेतील विनापरवाना पिस्तूल बाळगल्याप्रकरणी एका नामवंत सराफाच्या कामगारावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने बुधवारी सकाळी मिरजेतील रुंगटा उद्यानाजवळ एका दुचाकीमध्ये देशी बनावटीचे पिस्तूल एकजण घेऊन फिरत असल्याने छापा टाकला असता यामध्ये सचिन भीमराव खैरमोडे वय त्रेचाळीस, राहणार दत्तचौक, ब्राह्मणपुरी, मिरज याला दुचाकीसह ताब्यात घेतल्याने मिरज शहरात खळबळ उडाली होती. मात्र या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने या प्रकरणी एका मोठ्या सराफाची चौकशी दिवसभर केली तर याबाबत दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री पावणे बारा वाजता याबाबतचा गुन्हा मिरज शहर पोलिसात दाखल करण्यात आला. तर जमिनीच्या वादातून विरोधी गट खोडसाळपणे असे प्रकार करीत असल्याचे संबंधित सराफाचे काल असे म्हणणे होते. तर याबाबत मिरज शहर पोलीस पिस्तूल बाळगल्याप्रकरणी अधिक तपास करत आहेत. तर याबाबत संशयित सचिन खैरमोडे याला माननीय न्यायालयापुढे उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.